नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. ऊन लागत आहे, टोपी घातली त्याच्यामुळं. काय माता माऊली बसली आपली इथं. झालं काय जेवण खावण?
काय भाकरी नुसत्या केल्यात, काय केलं म्हाताऱ्यांना, मला काही खाऊ वाटत नाही.
तिकडं जाणार नाही. अरे देवा येऊ.
काय आणा
मुळा केलेला आहे, मुळा
खाऊ
भाजी होती.
तुळशी सोड दे आता, सोड दे मग मला दोन लुगडी टाकते ती उसळ करायची ते तर ती सुद्धा करू वाटत आता.
हा
एक थेट सांग,
भाजी नसेल ना काय, भोपळा मुळा देऊ का? देऊ का? खायची का? बरं आलो मुळा घेऊनच थोडा.
तेवढे दोन लुगडे दोन टाकते.
हा कसं आहे, मुळा घेऊन आलोय आईला.
आता संध्याकाळी करीन उसळ, मग देईन तुला.
बरं चालतंय.
करू वाटत
हा पोटाला का उपाशी मारायचं, जेवायचं होय भावानं बहिणी.
काय खाऊ दे ना तर काय करू,
काय खाऊ दे ना म्हणजे कसं आहे.
हातावर पाणी थरथर.
आज जरा आंघोळ केली दाजीनी भावानं बहिण, जरा हलका हलकं वाटायला लागलं जरा दाजीला. हे यार ही कोणाचं आलं रे, कुत्ता के बच्चा.
होय,
हा
ते खातोय का नाही तू?
हा
काय ते आणलंय कशासाठी तुला?
खायासाठीच आणलंय, मग खातोय की आता. आईने काल खायला आणलं होतं, आई म्हणते खातो का नाही, तर खाल खातोय की आता, खाल्ल्याशिवाय कसं होय भावानं बहीण.
तोंडात ओली पिली सही होईल खाची. माझ्या जीवाला किती अवघड लागत. येतंय का ह्या तोंडाने खायला काय?
जमतंय आता हळूहळू खायला, नाही खाऊन काय करता भावानं बहिणू. तकलीफ आता तुम्हाला काय सांगायची आता, मला तोंड बी व्यवस्थित धुता येत नाही. आता ते कसं आहे, आणलं होतं आपण औषध आणलेलं आहे ना,
ते लावायचं.
लावायचं नाही, गुळणं करायचं त्या औषधाने, आणि मग ते तोंडातले वाशी होतंय ती, मनानेच तोंड धुतल्या जातंय. आता तीच आहे सध्याच्याला. आणि खायचं बी म्हणलं तरी जरा थोडं थोडं कसं आहे, आता ही जी आहे ना, ही तुम्हाला माहिती आहे टाकं पडलेलं आहे तिकडं, त्याच्यामुळं इकडून असं जरा खाली बधीर आहे सगळं, ही बधीर आहे सगळं, ही अख्खी बाजूवरची बधीर आहे. त्याच्यामुळं जरा कसं आहे, खाताने जपून खावं लागत आहे, जरा दमादमाने खावं लागत आहे, जेणेकरून लय त्रास. आता लय तुम्हाला सांगू बाबा न याला म्हणजे जरा थोडं म्हणजे कसं तोंड बी लय वाचता येत नाही.
तोंड वाढलं जे वा वाचलं जास्त की लगेच मग इथं तकलीफ होती जरा, त्याच्यामुळं जरा जपून चाललंय दाजीचं सध्याच्याला. <clears throat> आता दुसरी गोष्ट म्हणजे आज जायचं आहे तालुक्याला जायचं आहे आज दाजीला, म्हणजे ड्रेसिंग बी करायची आणि गोळ्या बी संपलेल्या आहेत दाजीच्या आज, आजपासूनच काय गोळ्या नाहीत आपल्या. तर बघू आता कसं आहे भावानं बहिणीनं, आता तुम्हाला जर म म्हणाय गेलं की पैसा नाही पाणी नाही काय नाही, आता किती जरी मोठा माणूस असला ना भावानं बहिणीनं त्याला अडी अडचणी येतातच. तसं आता काय तुम्हाला म्हणलं, आता कसं आहे भावानं तुम्हाला जर आता मी म्हणलं की कसं आहे भावानं बहिणीनं, आता काय आपल्याकडे काय पैसा नाही दवाखान्यात जायला, जरा ताळमळ चालली सध्याच्याला. आता मी घरी हां पंधरा दिवस महिना आठ दिवस झालं, त्याच्या आधी बी घरीच. पैसा तरी असा काय म्हणजे झाडाला तोडायचा आहे का की यायचा आहे का पैसा? हां आता जे जे ज्याला ज्याला त्यालाच माहिती असतं, पैसा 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 प्रत्येक गोष्टीला पैसाच लागतोय. त्याच्यामुळं काय आहे, आता जरा थोडी तारमळ होणार आहे मसलंय, पण आता त्याला काय नाही इलाज आहे. आता मस्त भावानं बहीण आता दाजीला गोळ्याला पैसे नाहीत, दवाखान्यात तिथं ड्रेसिंगला पैसे द्यावं लागतात. खाजगी दवाखाना करायचा म्हणजे सोपं नाही, भरपूर असा पैसा गेला, बायकोनी भरपूर असे पैसे घातले. पण आता कसं आहे बघू आता आज नियोजन नाही झालं तर उद्याच्याला जावं लागेल. आज तर गोळ्या बी नाहीत दाजीला खायला, काय आता अवघड आहे जरा थोडं.
जायचं का बघा.
दिदी काय शंभर पैसे दिदी काय
काल पाचशे रुपये गेलेत, पाचशे. विचार म्हाताऱ्याला. शहरांनी नाही म्हाताऱ्याने दिले.
गोळ्याला चार पाचशे रुपये लागतात आणि शंभर रुपये दवाखान्यात लागतात ना तिथं.
माझ्याजवळ पैसा नाही, किती काढले ते चार हजार. काय व्हायचं
चार हजार काढलं का?
काय करतो
दे की खायला का जरा जाईन की दवाखान्यात. मग आता काय खायला आणलं शंभर दोनशे रुपयाचं झालं, मग जरा असल्या नसलेलं द्यावं जरा गरज करावा लेकाला.
काय नाही हो, पैसा सुद्धा रुपया नाही आता, मग रुपया सुद्धा नाही.
हम्म
माझे मलाच ते पाचशे रुपये काल गेलं. माझ्याजवळ चारणे नाही, बापानं चारणे नाही दिले. हे बघ, माझ्याजवळ काय नाही, एवढे एवढे पैसे राहिले. आता त्या गोळ्याला, आता त्या गोळ्या आणखीन दोनशे रुपयाच्या कालच आणायच्या होत्या. तर ती
मग कालच आता तालुक्याला गेलं तर म्हणलं आणायचं ना कालच. मग
काय ध्यानच नाही, हे घे ते घे. आणि त्या गोळ्या राहिल्या तशाच. पाकिटच आणावं लागेल दोनशे. आणि काय वर अजून
कसं आहे भावानं बरं काय मी काय चेष्टा मस्करी करीत नाही, नाही काय नाही. सध्याच्याला म्हणजे कसं आहे तारमळ चालू आहे जरा पैशा पाण्याची सगळ्या गोष्टी. पण तरी बी आपण कसं आहे आता मला मागच असंच म्हणलं होतं की चला कसं आहे क म्हणजे व्हिडिओ टाकला होता मी कर्ज पाणी कसं आहे आता नवऱ्याला नीट करायचं मोठ्या दवाखान्यात, खाजगी दवाखान्यात भरपूर असे पैसे जातात. कर्ज पाणी केलं थोडं आणि पैसे मिटून टाकलं ते म्हणजे दवाखान्याचं पैसे. पण कसं आहे भावा ना बहीण, आता तुम्ही म्हणता मागं आता काय बी लोक कमेंट करतात काय <clears throat> भरपूर असा पेमेंट पैसे चालू इथं सोनं लाणं करून ठेवलंय काय बेवा म्हणजे असं ज्याच्या तोंडाला येणं तीच माणसं बोलत असतात. पण कसं आहे आता मग सगळं मान्य आहे भावानं बहिणं, पण काय आहे जरा तुम्ही बघितलंय की आपण सात आठ लाख रुपये सध्याच्याला बांगल्याला प्लास्टरला याला त्याला सगळ्याला घातलेले आहेत ना. किती दिवस झालं, तो लय दिवस नाही झालेले हे झाले ना. हं? प्लास्टरला प्लास्टर, प्लंबिंगचं काम, ला लाईट फिटिंगचं काम, स्लायडिंगचं काम म्हणजे खिडक्याचं, परत अजून ते हेच काय संडास आपलं काय प्लंबिंगचं काम केलंय, अजून फरशीचं ग्रे फरशी सगळं ग्रेनाईटचं काम.
अयो ही किती
आता त्याच्यात परत ही एवढं काम करून परत जरा थोडं आलं तर दहा पाच रुपये त्याचं शेडला शेडला नाही म्हणलं तरी बाबा ना एक दीड लाख रुपये लागतात शेड बनवायचं म्हणलं तर. तर शेड बनवलं आहे आपल्याला बिझनेससाठी, म्हणजे असा भरपूर असा पैसा लागतो बाबा ना बहिणो. हो आणि कसं आहे अहो येतंय असं जातंय, येतंय असं जातंय. परत त्या पोरा आता ते तुम्हाला माहिती पोरी इथंच येत, मग त्यांचं शिक्षण पाण्याला खर्च तुम्हाला सांगतो काय घरात घरात काय म्हणून लागत नाही त्याला एवढा मा बरा लांडगा मोठा खर्च मरणाचा. हां पैसे कशाला म्हणून लागत नाही आज ब- प्रत्येकाच्या घरात ज्याला त्याला परपंचाची ज्याला त्याला माहिती आहे, पैसा आहे तर सगळं आहे, नाही तर काही नाही. आपल्याकडे जर पैसा असला तर पुढच्याकडे आहे पैसा, आणि जर आपल्याकडे नाही तर पुढल्याकडे पैसा नाही. तसं तर आपल्याला कसं आहे आता तसा आपला आता अधिकार नाही आहे, आई बापाला पैसे मागायचा अधिकार नाही आहे. पण आता कसं आहे बाबा ना बरं तुम्हाला माहिती आहे आजीची परिस्थिती, त्याच्यामुळं मी जरा
आई बापा जात्यात का कुठं कामाला?
हा मग त्याच्यामुळंच कसं आहे बाबा ना बहिणं, पण टायमिंगला महत्त्व असतं. आता आज आपल्या गोळ्या संपलेल्या आहेत, आज आपण दवाखान्यात नाही गेलो तर आता आता काय मी म्हणतो दा दवाखान्यात काय दाजी नाही आहे की बाबा आता सलाईन लावल्या, सलाईन चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि मग आता गोळ्याची आवश्यकता नाही. पण आता कसं आहे ते गोळ्या आता सलाईन फिलाईन काहीच नाही, सगळा पावर सगळा गोळ्याचाच हे आपल्याला. म्हणजे ही जी टाक नीट करायला आहे ना, सगळं गोळ्याचा पावर आहे. आणि त्याच्यावर खाण्यापिण्याचा जोर द्यायचा आहे आपल्याला. पण पण जर आता गोळ्या नाहीत आणि काहीच नाहीत म्हणल्यानंतर मग आता काय बाबा ना बहिण, जरा अवघड आहे जरा. दाजीला टेन्शन आलं जरा, बायकोला तर टेन्शन येणारच भावानं बहिण. कसं आहे आता, कशात म्हणून पैसे घालायचं आणि कशात म्हणून काय करावं. होता तेवढा सगळा बायकोनी पैसा घातला, आता ती तरी काय करणार आहे. हम्म असं काय झाडाला पैसे तोडायचे की चला आता हे घेतले दोन बंडल आणि चाललाय. नाही ना राव भावानं बहिण, तशी परिस्थिती नाही. हम्म अवघड परिस्थिती आहे जरा. पण काय आता कसं आहे भावानं बहिण माहिती का, ज्याचं त्याला माहिती असतं, नुसतं आपण असं सांगून काही उपयोग नाही. लोक विश्वास ठेवीत नाहीत ना. काय करायचं मग आता भावानं बहिण. दाजी टेन्शन आलं दाजीला, दाजी आवरून बसला सगळं काही, कपडे फिपडे घालून. आज जरा कसं आहे, आंघोळ केली दाजीने, काय डोक्यावर नाही केली बाबा, खांद्यावरूनच केली. बायको लागली वरडायला मरणाची, आंघोळ तरी करा, दहा बारा दिवस झाले. दहा बारा दिवसातून दोनदा आंघोळ केली बा मी. खांद्यावरून आंघोळ केली, जरा अंग हलकं हलकं वाटायला लागलं, जरा बरं वाटायला लागलं. बघू आता काय होतंय नियोजन काय नाही भावानं बहिण. आता काय पट्टी तर बघा आता गे दवाखान्यात गेल्याशिवाय मार्ग नाही, पट्टी तर केल्याशिवाय मार्ग नाही, गोळ्या आणल्याशिवाय मार्ग नाही. तेव्हा दाजीला बरं वाटन, नाही तर नाही. काय कोणाला मागता, कोणाला म्हणता की द्या म्हणून, पण कोण कोणाचं आहे बाबा बहिण, हे जे जगात कोण कोणाचं नाही आहे. आपण जरा कसं आहे, जरा थोडं हे केलं ना, लोक त्याचा जास्त गैरफायदा घेऊन टिल्ली उडवतात जास्त, म्हणजे असंही टिल्ली उडवण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं कसं आहे, आपलं आपलं आपल्याकडे ज्यावेळेस येईन त्यावेळेसच आपण हातपाय हलवायचं, तोपर्यंत गप बसायचं. काय कोणाला काय म्हणायचं नाही,
उन्हात टाका झालं का ते आता लुगडी तिकडे टाकायच्या ती हो का ह्याच्यावरनं टाका, नाही तर ती दगड आहे का मोठी टाका वाळा
काय बोलायचं नाही, काहीच नाही. चला मग काय बघा ना बहीण, आता बघू काय होतंय काय नाही.
टाकायचे.
येईन तो मला परत व्हिडिओ दाजीचा दुपारी.
आता लगेच धुयाची, नाही तर हो काय दगडावर
गेलो दवाखान्यात तर येईन, नाही गेलो तर मग हाय तुम्हाला दिसन इथंच घरीच.
टाकावी आता
काय मग तवा भावा ना बहीण, सगळी नाटकं करता येतात, पैशाची नाटकं करता येत नाहीत.
दगड आहे ती पिवळी लाकडं हे
माणूस कसं आहे भावानं बहिणं, पैसा लय वाईट आहे.
बाकडं खायची मोठी.
पैशासाठी माणूस कोणच्या बी कोणची बी हातभार करतो करतो इतका पैसा वाईट आहे. पण माणसाने नेहमी जेवढं मिळतंय तेवढ्यातच समाधान मानावा, त्याच्यात त्याच्या व्यतिरिक्त नाही ज्यादा. आपल्याला जेवढं मिळतंय ना त्यातच आपण समाधान मानावा. आता दाजीला काय आहे, दोन महिन्याला तीन महिन्याला पेमेंट होतं, मिळतंय आपलं त्यात समाधान राहिलं पाहिजे. दाजी काय तसा इवळत नाही कधी काय, पण कशाला माहिती आहे का भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं दाजी बाहेर आपल्या जिकडं तिकडं कुठं बी कामाला जातो. बरं चला जाऊ द्या, काय जास्त दाजी बोलत नाही. चला बाय बाय मग सगळ्यांना.